नाद करते काय, यायलाच लागतंय.
नाद करते काय, यायला लागतंय hotel Tiranga, यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय ना. आता Tiranga हॉटेलचे मालक आहेत लक्ष्मण भाऊ. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आजच्या bhatkapradip या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा प्लॅन कसा आहे सांगू का तुम्हाला? काय म्हणतोय ज्या सांगायचा का विषय?
सांगा हो.
तर आज चाललोय आपण नाद करते काय, यायलाच लागते hotel Tiranga. सो चाललोय आपण आता. एवढं व्हायरल झालेलं आहे ना, क्वालिटी आणि क्वांटिटी विषय म्हणते, तेच चेक करण्यासाठी आलोय आपण. आणि माणूस आहे, सो आता आपण जाऊन तिथं टेस्ट करूया. सो हा नाद करते काय.
नाद करते का, यावंच लागतंय
तर आता सोबत आहे इजा भाऊ. इजा भाऊ काय म्हणतो?
hotel Tiranga.
हा यायलाच लागते. सो चला आता तिथं जाऊनच तुम्हाला दाखवतो हॉटेल कसं आहे काय नाही, टेस्ट कशी आहे, एक नंबर.
तर मंडळी आता आलोय आपण एक्झॅक्ट तिरंगापाशी, hotel Tiranga जे एवढं व्हायरल झालेलं आहे. हा, तर ते आहे ॲक्च्युली भाडगावमध्ये आहे.
आमचं तोंड घेऊन ना, तोंड नाही आलं आमचं, तोंड नाही आलं.
हां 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 नाही ना, नाही आलं. सो आता आलोय आपण आणि इथली टेस्ट घेऊया आता, क्वालिटी क्वांटिटी टेस्ट करू आपण कशी आहे काय नाही.
असं असं का बरं तुम्हाला
आणि हे जे दिसतंय का हे बघा, हा पूर्ण समोर पार्किंग वगैरे आहे, प्रॉपर गावात आहे, सगळी व्यवस्था आहे, समोर पार्किंग आहे. आणि hotel Tiranga इकडे पब्लिक बघू शकता. जे आपण रील्समध्ये बघतो पुलाचं काम चालू आहे, पुलाचं काम आहे, ते समोर पूल चालू आहे बघा, इथं समोर पुलाचं काम चालू आहे, त्याच्या साईडला आहे प्रॉपर. सो चला आता मध्ये जाऊन मस्त प्रॉपर टेस्ट घेऊया आपण. अशी मध्ये समोर इथं पण काउंटर वगैरे आहे आणि इकडे प्रॉपर असं बैठक आहे आणि इकडे किचन वगैरे आहे. प्रॉपर बैठक आहे, क्लीन आहे व्यवस्थित एकदम, बघू शकता हे समोर. आणि मेन नंतर आल्यानंतर ना तुम्हाला पहिले टोकन घ्यावं लागतंय, म्हणजे ढवारा थाली किंवा स्पेशल आहे. ढवाळा अडीचशे रुपये आणि स्पेशल साडेतीनशे काहीतरी आहे. इथले ओनर जे आहेत लक्ष्मण, त्यांना पण भेटू आता आपण. बघू शकता मंडळी, आले आता थाळी आपली ढवारा स्पेशल
माहिती नको.
मस्त पैकी आहे बघा. इकडे पीस आहेत आपले, इकडं हे आळणी आहे, बाजरी आहे इकडं प्रॉपर, आणि इकडं सूप आहे आपला. सो आता मी टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो कशी आहे क्वालिटी आणि क्वांटिटी. क्वांटिटी जबरदस्त दिसते, क्वालिटी बघू आता आपण टेस्ट कसा आहे जा. हा सो चला आता टेस्ट करतो मी. तर आपण आलतो तेव्हा गर्दी खूप कमी होती, आता गर्दी मोस्टली इव्हिनिंगला वाढते इकडं, पाचच्या आसपास चार पाचला गर्दी जास्त असते. तर मी आलतो तेव्हा एवढं काय नव्हते. बघा आता पब्लिक दाखवतो तुम्हाला, नाद करते काय यायलाच लागते. बघा कशी गर्दी आहे, दणका सुट्टीत नाही, विषय क्लोज. कुठून आले मामा? कुठून आलो? परांड्याहून. कसं आहे जेवण? बढिया आहे का?
कुठून आले? हा, भूमोन. कसं आहे? यायलाच लागतंय का?
नाद करते का यायलाच लागते.
हा, सुट्टीत नाही हो विषय, डायरेक्ट पंपावर आहे विषय. सो तुम्ही पण या, मी पण आलोय, टेस्ट करा, मस्त आहे क्वालिटी क्वांटिटी जबरदस्त.
कुठल्या सांगा?
तरडगाव.
हा, चौघ पण.
तरडगाव. आता तिरंगा हॉटेलचे मालक आहेत लक्ष्मण भाऊ.
हं, बोला.
अं, कोणत्या कोणत्या थाळी आहेत आपल्याकडे आता?
आता आपल्याकडं प्रथमतः मटण थाळी आहे, मच्छी आहे, चिकन आहे, तसेच व्हेज पण आहे, काजू पनीर, शेवभाजी, मिक्स व्हेज, अख्खा मसूर.
हा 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 Unlimited limited.
प्रत्येक थाळी आपल्याला कुठली बी थाळी घ्या, अनलिमिटेड.
हम्म हम्म हम्म. बर बर. अं, आता खरं खरं सांगायचं म्हणजे review तर मंडळी एकदम प्रॉपर आहे. या क्वालिटी क्वांटिटी जसं नाव आहे ना तसं सगळे गोष्टी आहे. टेस्ट केले आम्ही पण खाल्ले, एक नंबर आहे. आणि आपला मराठी माणूस आहे, सो भाऊला सपोर्ट करा नक्की या. तर भाऊ तुम्ही व्यवसाय कधी चालू केला होता?
आपण व्यवसाय दोन हजार एकोणीस साली चालू केला.
थोडक्यात. अं, पहिल्यांदाच चालू केला ही की याच्या आधी दुसरे व्यवसाय केला?
पॉईंट स्टॉल होतं, अं, पुन्हा गाई होत्या, शेतीतलं बघितलं.
हा. हम्म हम्म हम्म. अच्छा, म्हणजे सक्सेस झाले का प्रत्येक बिझनेस? की तसं नाही?
नाही, हीच हॉटेल व्यवसाय.
हा, ते आपण म्हणतो ना प्रत्येक बिझनेस रिस्क आहे, होईल सक्सेस नाही तर नाही, रिस्क घेतल्याशिवाय काय होत नाही.
हम्म. हां, बरोबर.
तसं भाऊनी करून दाखवलेलं आहे. त्यांनी छोट्या व्यवसायापासून मोठे व्यवसाय आता कुठं सेट झालेले आहेत त्यांनी प्रॉपर. <clears throat> असं नाही की टाकल्या टाकल्याच प्रॉपर चालेल नाही चालेल. सो आपल्याकडे किती आहेत कामगार साधारण?
आता कामगार आपल्याकडं तीस बत्तीस आहेत.
तीस बत्तीस.
हम्म. दहा एक बाय आहेत भाकरी करा आणि वीस एक वेटर
हां हां हां. बरं बरं. आपलं किचन किंवा कुठं बनवता सगळं?
पाठीमागं
बरं, बघा तिथं.
धावतो.
बरं बरं, चला आता दादाचं किचन वगैरे सगळ्या गोष्टी बघू. बैठक पण प्रॉपर आहे, सगळं क्लीन आहे, व्यवस्थित आहे. सो चला आता आपण किचन बघूया कसं काय प्रोसेस सगळ्या गोष्टी. चला बरं.
भारी दिसते तुला. हे आमची तंदूर, हे आमचं वस्तात तंदूर वस्तात.
नाव सांगा असं गोट्या नाही होणार. गोट्या
आज गोट्या आजारी पडला आमचा. मटणाच्या डिश डिश हे कूलर कार बंद केला. नाद करते काय यायलाच लागते. हे सूपमधला राईस, हे बबन्या हरामखोर मनुष्य. तिथं मग चिकन, इकडं मटण आहे. ना ना याचा डायलॉग होऊ द्या.
नाद करते काय यायला लागतंय hotel Tiranga, यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय ना.
ड्रायव्हर एक डायलॉग.
नाद करते काय यावंच लागतंय hotel Tiranga.
इकडं सूप पाहू शकता तुम्ही, मटणाचं सूप आहे. तिकडं आम्ही मटण बनवायला चालू आहे, शिजवायला चालू आहे. मेघराज पाटील आहे तिकडं आमचं हा वस्तात स्पेशल. आम्ही यांना नांदेडहून मागवलं, नांदेडहून मागवलं यांना स्पेशल मटण डवारा बिवारा इथं करतात.
नाद करते का यायलाच लागतंय.
ही अशी ताटं बिटं सगळी लावलेली असते इकडं, ऑर्डर फिल्डर.
किचन पण बघितलंय आपण, स्वतः मालकाने दाखवलेत. असं नाही की व काही कोणी बदनाम करतं काय असतं, स्वतः येऊन इथे टेस्ट करा. मी पण केले, प्रॉपर क्वालिटी क्वांटिटी जबरदस्त आहे. करते काय यायलाच लागते.
नाद करते काय, यायलाच लाग.
सो चला आता गोट्या भाऊ नाही, गोट्या भाऊ आजारी आहे म्हणतोय. हा, इकडे अजून दोन बैठक आहेत तशा, इकडे एक सेपरेट आहे, फॅमिलीसाठी पण आहे प्रॉपर बैठक. बघू शकता, असं नाही की सगळं मिक्स आहे, फॅमिलीसाठी पण प्रॉपर बैठक आहे, सगळी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. काय म्हणता भाऊ, नाव काय आपलं?
संभाजी जाधव. आज वार शनिवार.
आज वार. हा, किती झाले सकाळपासून?
पाच कापल्यात, अजून चालू आहे तोळा.
हा हा, नात करते काय, यायलाच लागतंय.
नाच करते का यावं hotel Tiranga.
हा यस. आपण आलतो ना तेव्हा काहीच गर्दी नव्हती, आता गर्दी दाखवतो हळूहळू. म्हणजे पाचच्या नंतर जास्त गर्दी होती इकडे, एवढं दुपारी कोणी येत नाही. बघू शकता, तर प्रॉपर पार्किंग आहे अशी मोठी. इकडं hotel Tiranga स्वतः समोर मालक आहेत आणि इकडे ही पूर्ण पार्किंग आहे. आणि त्यांचं जे बंगला बघतो ना आपण, हा इथंच आहे समोर, हे बघा बघू शकता, सगळं प्रॉपर सोय केलेली आहे, जवळ आहे सगळ्या गोष्टी. तर मंडळी खाऊन पिऊन झाले मस्त टेस्ट करून, स्वतः मालकाला पण भेटून मस्तपैकी. सो hotel Tiranga नाद करते काय, यायलाच लागते, यायलाच लागते.
यायलाच लागते म्हणजे यायलाच लागते.
सो आता आपण निघूया इथून रिटर्न. या बदनाम करू नका, मराठी माणूस आहे, प्रॉपर क्वालिटी क्वांटिटी जबरदस्त आहे, येऊन चेक करा तुम्ही. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye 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 bye. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.